ओ दादा, तलाठी साहेबांचं ऑफिस कुठे आहे हो?
आता सरळ जण उजव्या हाताला वळा.
महेश किशोर बेलदार.
राहुल रघुनाथ वाघ. अरे बाप, या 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 वाघ साहेब या.
अरे किती वर्षानंतर भेटतो आपण, शाळेनंतर आज भेटतोय.
मग मग बाकी भाई काय चाललं?
बाकी काही नाही रे, मी एम बी ए केलं आणि एम बी ए नंतर मला असंही दुसरं काही करण्याची गरज नव्हती. आमचा फॅमिली बिझनेस चांगला आहे, मी तोच जॉईन केलाय. माझा सोड, तुझं काय चाललंय?
माझं हे मागचं क्षेत्र दिसतं ना, ते आपलंच आहे.
हा, अरे वा.
मी पण एका कंपनी जॉब करतो फुल टाइम आणि पार्ट टाइम शेती करतो. आता कसं आहे रे, वडिलांकडून होत नाही आणि ते म्हणतात शेती विकायचं नाही, मग करायचं काय?
हा.
मागच्या दहा वर्षात आहे ना फक्त दोन वर्षाचा खर्च निघालाय. करायचं काय आता शेतीमध्ये आता? अरे भाई आपण काय करतो इथं, चल ना घरी यार, चहा बी घेऊ, चल चल.
चल.
अरे चल, तुला ना माझं घर दाखवतो.
ज्या दिवशी आपल्या शेतकऱ्याच्या मुलाला वाटेल की शेती हा आपला फॅमिली बिझनेस आहे आणि मला दुसरं काहीच करायची गरज नाही, त्या दिवशी आपण खऱ्या अर्थाने कृषी प्रधान.
अहो वाघ साहेब, अहो चला, माग काय करते, चला लवकर.
हा चल.